आणि आता मराठवाड्यासाठी अतिशय दिलासादायक बातमी आहे. Jayakwadi धरणात तब्बल सहासष्ट हजार क्युसेक्सनं पाण्याची आवक सुरू झाली आहे. नगर आणि नाशिक जिल्ह्यात झालेल्या जोरदार पावसानंतर आता या धरणातनं पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे. Jayakwadi धरणाचा पाणीसाठा वीस टक्क्यांवरती पोहोचलाय. त्यामुळे संभाजीनगर आणि जालना जिल्ह्याचा पिण्याच्या पाण्याचा आणि उद्योगाच्या पाण्याचा प्रश्नही आठ महिन्यांसाठी तरी सुटलाय. आणि याच परिस्थितीचा घेतलेला आढावा आपण पाहूयात आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी.
मराठवाड्याची तहान भागवणाऱ्या Jayakwadi धरणात मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक सुरू आहे. Nagar Nashik जिल्ह्यात झालेल्या जोरदार पावसानंतर वरील धरणातून पाणी सोडण्यात आलेलं आहे आणि आत्ता Jayakwadi धरणात तब्बल सहासष्ट हजार क्युसेसने पाण्याची आवक सुरू आहे. त्यामुळे मराठवाड्याला मोठा दिलासा मिळालेला आहे. आत्ता सध्या वीस टक्के एवढं पाणी साठा या धरणात आहे आणि अजूनही पाण्याची आवक सुरू आहे. आपण जर बघितलं तर जुलै महिन्याच्या शेवटपर्यंत मराठवाड्यातील अनेक भागात अ, अपेक्षित असा पाऊस झाला नव्हता. त्यामुळे Jayakwadi धरणात फक्त चार टक्के एवढा पाणी साठा शिल्लक होता. त्यामुळे मराठवाड्याची चिंता वाढली होती. अशात गेल्या आठवड्यात अ, नाशिक आणि नगर जिल्ह्यात अ, जोरदार पाऊस झाला. त्यामुळे तिथली धरणं भरली आणि शेवटी त्या धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यात आला आणि हा विसर्ग जो आहे तर थेट गोदावरीत करण्यात आला आणि गोदावरी नदीच्या माध्यमातून हे पाणी आता गो Jayakwadi धरणाच्याकडे अ, Jayakwadi धरणात झेप घेत आहे आणि सहासष्ट हजार क्युसेकने Jayakwadi धरणात सध्या आव-, पाण्याची आवक सुरू आहे आणि पाणीसाठा जो आहे तर तो वाढताना पाहायला मिळतोय. Jayakwadi धरणाचा जर विचार केला तर एकशे दोन टी एम सी एवढी या धरणाची पाणी क्षमता, अ, साठ्याची क्षमता आहे आणि साठ किलोमीटर लांबीचा हा अफाट असा जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत पाणीच पाणी असं हे धरण आहे, ज्याला, अ, छोटं समुद्र म्हणून, अ, उल्लेख केला जातो. आणि विशेष म्हणजे आशिया खंडातील सर्वात मोठं मातीचं धरण हे Jayakwadi धरण आहे आणि मराठवाड्याला सध्या तरी मोठा दिलासा मिळाला आहे, कारण आठ ते नऊ महिन्याच्या पाण्या, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आता सुटलेला आहे आणि शेतीसाठी देखील या पाण्याचा उपयोग केला जाणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कपिल जाधवसह Mohsin Shaikh, N D T V, Chhatrapati Sambhajinagar.